का रे बायको, या दाढीच्या गोळ्या कशाला आणायला सांगितल्या?
माझी दाढ दुखती.
हो का?
हा.
दाढ दुखती?
हम्म.
आणि मग कॅडबरी कशाला सांगितली मग?
कॅडबरी खायला.
मी छोटीच आणली मग मी आज.
हा.
हां, मस्त गोळ्या पण मागवत जाय आणि गोड पण खात जाय.
थांबा, तुम्हाला कॉफी करते, बडबड नका करू. कॉफी करून देते.
हो का? मला कॉफी बडबड केली तर तू सकाळी पी गिलास भर चहा आणि मन दाढ दुखती परत.
हम्म.
हा, कोणाची बायको नसेल बा इतकी आगाऊ. हं? मग आज काय आहे संध्याकाळचं?
आज रोनीने चिकन आणून दिलं.
अरे वा, तू तर म्हटली होती मटन चिकन बंद करायचं.
2 दिवस झाले नाही आणलं, रोनी काही जेवलाच नाही. चिकन आणून दिलं आज त्यांनी.
हा का? लाडू?
लाडू खेळायला गेला.
तो खातो बिचारा सगळं काय.
हम्म.
काल पण पावभाजी किती मस्त खाल्ली त्यांनी.
हा.
हं.